नमस्कार, मी ॲडव्होकेट दीपक मनसरे आज तुमच्यासमोर एक चर्चा करणार आहे. रस्ता केस संदर्भात अनेक दावे तहसील न्यायालय किंवा आणि दिवाणी न्यायालयाकडे होत असतात. रस्त्याची समस्या आहे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. अशाच एक संदर्भात दोन हजार अकरा साली मी एक रस्ता केस चालवली आणि सर्वसामान्य लोकांना कसा न्याय मिळाला या संदर्भात या केसमधील काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्या समोर मी सांगणार आहेत, जेणेकरून तुम्हाला केस चालवत असताना काय करावे लागेल किंवा आपल्याला न्याय मिळेल याची माहिती मिळेल. रस्ता शक्यतो जे वहिवाटीचा असतो हा रस्ता इलेक्शन, राजकारण आणि भावकी या संबंधातून बंद होत असतो. असाच एक रस्ता केस माझ्याकडे आली होती. हा रस्ता राजकारणामुळं जुना वहिवाटीचा रस्ता असतानाही बंद केलेला होता. या केस अशी होती का पन्नास लोकांची वस्ती ही डोंगराच्या कडेला राहत होती. डोंगराच्या कडेला दक्षिण बाजूने नदी होती, म्हणजे ओढा होता, आणि उत्तरेला दक्षिण बाजूला गाव होतं. आता ह्या गावाकडे जाण्यासाठी एका गटातून जावं लागत होतं. हा गट साधारणपणे चाळीस ते पन्नास एकरचा होता. या या गटामध्ये अगोदर एक मुख्य रस्ता होता. ह्या मुख्य रस्त्याला पासून पूर्वेकडे या वस्तीवर जाणारा एक रस्ता होता. परंतु हा रस्ता हा रस्ता या गट नंबर मधील लोकांनी अडवला, कारण राजकारणावरून काही हेवे दावे असतील यामुळं हा रस्ता अडवला गेला. तेव्हा ह्या पन्नास लोकांची वस्ती असणाऱ्या लोकांनी माझ्याकडे येऊन रस्ता केस दाखल केली. ही रस्ता केस दाखल करत असताना आम्ही त्यामध्ये वहिवाटीचा जो रस्ता होता हा रस्ता याचा कच्चा नकाशा तयार केला. या कच्चा नकाशाप्रमाणे अर्जाचं प्लिडिंग केलं आणि रस्ता केस तहसीलदार यांच्यासमोर दाखल केली. अशी रस्ता केस दाखल झाल्याच्या नंतर यामध्ये सामनेवाल्याला नोटीस काढली गेली. त्याचं म्हणणं तहसीलदार यांनी घेतलं. यामध्ये पंचनामा झाला. पंचनाम्यामध्ये तहसीलदार साहेबांनी ही रस्ता अडवल्याची बाब त्यांना फोटोग्राफच्या माध्यमातून दिसून आली, कारण रस्ता हा बाकीच्या गटामधून दिसत होता आणि जिथं रस्ता अडवलाय ही बाब स्पष्टपणे जाणवत होती. अशी परिस्थिती असताना तहसीलदार साहेब यांनी तहसीलदार साहेब यांनी तशा स्वरूपाचा रस्ता अडवल्याबाबतचा पंचनामा तयार केला. परंतु सामनेवाला यांचं असं म्हणणं होतं की हा रस्ता आम्ही मधून न देता रस्ता हा गटाच्या बाजूने देणार आहे. बाजूने द्यायला आम्ही तयार आहोत, कारण ओढ्यामधून रस्ता दिला तर आमचं काही नुकसान होणार नाही. परंतु आमच्या अर्जदाराचं असं म्हणणं होतं की हा ओढा आठ ते दहा फुटाचा आहे, यामुळे रस्ता तिथं काढणे शक्य होणार नाही, तिथे झाडे झुडपे अशी परिस्थिती असल्यामुळे तहसीलदार यांनी दोघांचंही म्हणणं विचारात घेऊन आमच्या पक्षकारांची बाजू सक्सेस योग्य असल्यामुळे रस्ता खुला करण्याचा आदेश केला. त्या विरुद्ध सामनेवाले यांनी प्रांत अधिकारी यांच्यासमोर अर्ज दाखल केला. आता अर्ज दाखल केल्याच्या नंतर यामध्ये आमचे पक्षकार यांनीही त्यामध्ये म्हणणं दाखल केलं. म्हणण्यामध्ये म्हणण्यामध्ये सर आहे ती परिस्थिती तहसीलदारने योग्य निर्णय केला याबाबतचे कथन केले. सामनेवाले यांचं असं म्हणणं होतं का इतर सहहिस्सेदारांना या गटातील सहहिस्सेदारांना पार्टी केली नाही, ज्याने रस्ता अडवलाय त्यालाच पार्टी केलंय, त्यामुळं हा रस्ता केसला इतर हिस्सेदारांना पार्टी न केल्यामुळे हा अर्ज रद्द करा. दुसरी एक गोष्ट होती का तहसीलदारनी पंचनामा करताना योग्य पद्धतीने केलेला नाही, यांना पर्यायी रस्ता उपलब्ध होतो ही गोष्ट तहसीलदार यांनी पाहिलेली नाही. आता ही परिस्थिती रेकॉर्डवर आणल्याच्या नंतर अर्जदार यांनीही सहहिस्सेदारांच्या बाबतीत ज्याने रस्ता अडवला आहे, हा ज्या ठिकाणी रस्ता अडवला गेला आहे या ठिकाणी माझं पोझिशन नाही ही गोष्ट त्यानं नमूद केलेली नव्हती. हे पोझिशन तिथं आहे ही गोष्ट सामनेवाल्या यांना मान्य होती. अशा परिस्थितीमध्ये आणि इतर सहहिस्सेदारांनाही त्याबाबतची कल्पना असल्यामुळे त्यांनी ती रस्ता अडवलेला नव्हता. आता ही गोष्ट रेकॉर्डवर आल्यामुळे तहसीलदार ते प्रांत अधिकारी यांनी ज्या ज्याने रस्ता अडवला आहे त्याबाबतच इतर सहहिस्सेदारांना पार्टी केली नाही ही गोष्ट तिथं नाकारली. परंतु पंचनामा हा व्यवस्थित झालेला नाही, बाकीच्या गटाची पाहणी केली नाही, ही गोष्ट रेकॉर्डवर आल्यामुळे प्रांत अधिकारी यांनी पुन्हा तहसीलदार यांच्या समोर पंचनामा घेऊन चौकशी करून निर्णय या निर्णय घेण्याचा आदेश केला. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा आमच्या पक्षकारांनी यामध्ये व्यवस्थित म्हणणे दिले, पंचनामाही व्यवस्थित रेकॉर्ड झाला आणि त्यानंतर पुन्हा तहसीलदार यांनी आमच्या अर्जदाराच्या मागणीप्रमाणे जो पूर्ण वहिवाटीचा रस्ता होता तो खुला करण्याचा आदेश केला. याविरुद्ध सामनेवाला ज्याने रस्ता अडवला याने दिवाणी न्यायालयात अर्ज दाखल केला. दिवाणी दावा दाखल केल्यानंतर मेहरबान कोर्टाला त्यांची अशी मागणी होती का तहसीलदार साहेब यांनी रस्ता दिलाय तो आम्ही मान मला मान्य आहे, कारण तहसीलदार यांनी आमच्या म्हणण्याप्रमाणे हा रस्ता ज्या ओढ्याची बाजू आहे त्या ओढ्याच्या बाजूने दिलेला आहे, म्हणजे गटाच्या कडेला दिलेला आहे, अशी बाजू म्हटल्यामुळे तर दिवाणी न्यायालयाच्या न्यायाधीशांनी मनाई हुकमाचा अर्ज, निशाणी पाचचा अर्ज अर्ज त्या सामनेवाला म्हणजे ज्याने रस्ता अडवलाय त्याच्या बाजूने मंजूर केला. त्यावेळी आम्ही अपिलात जाण्याची निशाणी पाचवर अपिलात जा न जाता अपिलात गेलो असतो तर त्यासाठी अन्य वेळ गेला असता आणि अपिलातही तो मनाई हुकूम कन्फर्म झाला असता, कारण यांच्यावर अन्याय होत नाही अशी गोष्ट त्यामध्ये रेकॉर्डवर होती. परंतु तहसीलदार साहेब यांनी हा मध्यभागूनच म्हणजे जो वहिवाटीचा रस्ता आहे तोच दिलेला, तोच खुला केलाय, ही गोष्ट रेकॉर्डवर आणण्यासाठी आम्ही कोर्ट कमिशनची अपॉइंटमेंट केली. कोर्ट कमिशन जी वकिलामार्फत कोर्ट कमिशनर अपॉइंट करून हा रस्ता मध्यभागी आहे किंवा गटाच्या कडेला आहे ही गोष्ट रेकॉर्डवर आणण्यासाठी असा अर्ज दिल्यामुळे तहसीलदार साहेब यांच्या आदेशाप्रमाणे हा रस्ता कसा खुला आहे ही गोष्ट रेकॉर्डवर आणण्यासाठी कोर्ट कमिशनरने अहवाल तयार केला आणि त्यामध्ये हा रस्ता मध्यभागीच असल्याबाबतची बाब नमूद झाली. तेव्हा आमचा रस्ता केस नुसार जो रस्ता खुला करण्यात आलेला होता तो मनाई हुकमाचा अर्ज मंजूर असतानाही आम्हाला मध्यभागून जाता येऊ लागला, कारण तहसीलदार यांनी च्या आदेशाप्रमाणे जो रस्ता खुला केला होता त्या रस्ता केसला यांची हरकत नाही.
परंतु नवीन रस्ता मागतायत म्हणून त्यांनी मनाई हुकूम घेतलेला होता. आम्ही जो पूर्वीचा रस्ता होतो तोच रस्ता मागत होतो, त्यामुळे आमचा रस्ता तसा खुला राहिला. त्यानंतर पुढे कोर्ट कमिशनर च्या अर्जाचा नेमणुकीचा आम्हाला असा फायदा झाला, आमचे पक्षकार नंतर त्यांची बाजू, त्यांचा रस्ता खुला असल्यामुळे ते कोर्टात येण्याचे बंद झाले. अशी परिस्थिती असतानाही प्रांत तहसील दिवाणी न्यायालयात वादीने संपूर्ण बाजू पणाला लावून ती केस लढवली, परंतु कोर्ट कमिशनरचा अहवाल आमच्या बाजूने असल्यामुळे तहसील दिवाणी न्यायालयाच्या न्यायाधीशांनी न्याय निर्णय शेवटचा न्याय निर्णय देतेवेळी कोर्ट कमिशनरचा जो रिपोर्ट होता याला ऍडमिट करून यांचा ज्या सामनेवाल्या याने दावा केलेला होता, मनाई हुकमाचा दावा केलेला होता, तो अर्ज नामंजूर करण्यात आला. अशी परिस्थिती झाली. अशा दोन या कालावधीमध्ये हा रस्ता खुला करण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी केला आणि ह्या दिवाणी दाव्याचा निकाल लागण्यासाठी सात ते आठ वर्षाचा कालखंड केला. परंतु दोन वर्षाच्या कालखंडामध्ये मनाई हुकूम असतानाही असतानाही आमचा रस्ता खुला होता, कारण सामनेवाल्यांची म्हणणं होतं का आम्ही नवीन रस्ता करतोय आणि जो तहसीलदार यांनी रस्ता खुला केलाय त्याला आमची काही हरकत नाही, त्यामुळे आमचे पक्षकारांना ह्या रस्ता खुला तसाच राहिल्यामुळे हे या गोष्टीची झळ लागली नाही आणि दिवाणी दाव्याचा निकालही मनाई हुकमाचा दाव्याचा निकालही आमचे पक्षकार मेहरबान कोर्टात पुरावा न देता न येताही आमच्या बाजूने लागला आणि अशा प्रकारे रस्ता केस चा न्याय निर्णय आमच्या पक्षकाराच्या बाजूने झाला. तोच मी तुमच्यासोबत अनुभव शेअर करत आहे. तुम्हालाही या रस्ता केस चालवत असताना या अनुभवाचा अनु उपयोग होईल. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून येणार आहेत. तर केस कशी चालवायची या संदर्भात मार्गदर्शन मी करणार आहे. कारण मित्रांनो, मी तुमच्यासमोर सांगतोय म्हणजे मी फार मोठा तत्वज्ञ किंवा वकील नाही, परंतु जो काही अनुभव मला या कायदे दहा वर्षाच्या कालखंडात आला तो मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला.
असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, कारण तुमच्यासमोर येण्यासाठी मलाही तुमची आवश्यकता आहे.